स्वामी, या कलियुगात प्रत्येक जण स्वार्थी झालाय. या गोरगरीब जनतेचा, सर्वसामान्यांचा कोण विचारच करत नाही.
आमच्या पुढच्या पिढीचं काय होणार आहे स्वामी, याचीच काळजी लागून राहिल्या.
करती है फरियाद धरती हजारों साल, तब पैदा होता है एक शरद लाल.
म्हणजे?
काळजी करू नकोस. या सर्व गोष्टी सावरण्यासाठी, सर्वसामान्यांचे नेतृत्व करण्यासाठी बारा तारखेला बारामतीत एक अवलिया जन्माला येईल.
बारामतीत?
बारा तारखेला?
काय कधी.